तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय पूजा पार पडली. यावेळेस त्यांनी सलग तिसऱ्यांदा महापूजा करण्याचा मान मिळाल्यानं पांडुरंगाचे आभार मानले. पांडुरंगाच्या आशीर्वादानं सरकार चांगलं काम करत असून प्रत्येक घटक हा सुखी समाधानी व्हावा हेच मागणं त्यांनी विठुरायाचरणी मागितलंय. तर दुसरीकडे तिरुपती बालाजीच्या धर्तीवर पंढरपुरात टोकन दर्शन सुरू होणार असल्याची माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. यासाठी एकशे तीन कोटींचा निधी शासनाकडून उपलब्ध करून त्यासाठी एकशे तीन कोटी देणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
माझ्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा आणि भाग्याचा दिवस आहे, कारण सलग तिसऱ्यांदा ashadhi ekadashi निमित्त पांडुरंगाची आणि रुक्माईची पूजा करण्याचा मान मला मिळाला. आणि एकटा नाही तर चार पिढ्या, माझे बाबाही होते पूजेला आज, चार पिढ्या हा तीन वर्ष सातत्याने पांडुरंगाच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने ही शासकीय महापूजा करण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मी आपल्या स्वतःला भाग्यवान समजतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली आहे, लाडका भाऊ पण झाला आहे, त्यालाही आपण वर दर महिन्याला स्टायपंड देतोय. शेतकऱ्यांना देखील साडेसात एच पी पर्यंत मोटर जे पंप चालवतात त्यांना वीज बिल मोप माफ तेही करून टाकलंय. हे सगळं जे आहे हे शेवटी सरकार तुमचं आहे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सरकार आपला कारभार करते आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की बळीराजाला सुखी कर, बळीराजावरचे संकट दूर कर, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, सुखीचे दिवस येऊ दे आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस येऊ दे, चांग सुख समृद्धी येऊ दे. नवीन जे आपण काम केलं आणि हे पण आपण नवीन केलंय, म्हणजे जे जुनं रूप आहे ते आपलं पुन्हा या ठिकाणी या मंदिराचं आपण आणतोय, हे सगळ्यात जास्त समाधान आणि आनंद आहे. कारण जे जे काही इथं आपण त्र्याहत्तर कोटी रुपये दिले ना, त्र्याहत्तर कोटी ऐंशी लाख रुपये आपण ह्या मंदिराचं जे काही संवर्धन, जतन संवर्धन करण्यासाठी दिले, त्याचाही उपयोग इथं होतोय. मुखदर्शन आपण बिलकुल बंद केलं नाही, ते चालू ठेवलं, कारण शेवटी अठरा अठरा तास आपले वारकरी रांगेमध्ये उभे राहतात आणि त्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असतं, म्हणजे आपल्या शासकीय पूजेमध्ये मुळे त्यांचं दर्शन बंद होऊ नये, मुखदर्शन देखील चालू आपलं गेल्या वर्षापासून आपण सुरू ठेवलं. आणि आपलं प्राधान्य पहिलं वारकऱ्यांना आहे, व्ही I P लोकांपेक्षा वारकऱ्यांना पहिलं प्राधान्य देण्याचं काम आपल्या आपण केलं पाहिजे.
खऱ्या अर्थाने आज मला आनंद आहे, समाधान आहे की मुख्यमंत्री असताना यामध्ये पांडुरंगाच्या या, अ, पंढरपूरमध्ये अनेक कामं करता आली. गेल्या वर्षीपेक्षा आपण निधी पण डबल दिला. कलेक्टर काय बरोबर आहे ना? कलेक्टरना सांगितलं काय कमी पडणार नाही, पांडुरंगाने दिलेलं आहे, ते त्याच्या सेवेसाठी अर्पण करायचं आहे, त्यामुळे कुठं काही कमी पडणार नाही. आपण मोठा विकास आराखडा करतोय, तोही देखील इथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय पुढे जाणार नाही. हे सरकार तुमचं आहे आणि सगळ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये विकास करत असताना आपल्या कोणालाही नाराज करायचं नाही. तिरुपती बालाजीला टोकन पद्धत आहे आणि दर्शन रांगेमध्ये किती तास उभे राहतात लोक?
आता सध्या अठरा तास, चोवीस तास.
अठरा अठरा वीस वीस तास उभे राहतात, ते मी स्वतः बघितलं जाऊन. त्यामुळे आता तिरुपती बालाजीच्या धर्तीवर आपल्याला दर्शन मंडप आणि टोकन पद्धत आपण करूया. त्याला लागणारे एकशे तीन कोटी रुपये शासन या ठिकाणी तात्काळ देईल. गिरीश महाजन इकडे आमची चर्चा झाली, ग्रामविकासमधून आपण आरोग्यमंत्री आहेत त्यांच्याबरोबर चर्चा झाली. इकडे लाखो लोक येतात, आपले वारकरी येतात. आज बघितलं आपण की कॅम्प लावलेत, आरोग्य शिबिर लावलेत, आयसीयू देखील टेम्पररी बनवलेत, तिथं पेशंट देखील ऍडमिट होते, त्यांनाही भेटलो मी जाऊन. आणि म्हणून परमनंट इथलं काम झालं पाहिजे पालकमंत्री महोदय दादा. आणि म्हणून एक हजार बेडचं हॉस्पिटल देखील पंढरपूरमध्ये करण्याचा आपण निर्णय या ठिकाणी घेऊ. आणि अशा प्रकारचं वि-, विकासाचं जे काही काम आहे ते या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून करू.